रंगपंचमीनिमित्त मधला मारुतीसह विविध बाजारपेठांमध्ये इको फ्रेंडली रंगांना अधिक मागणी असून वैविध्यपूर्ण पिचकाऱ्यांची मोठी चलती आहे.
हिंदू धर्मातील रंगीत सण म्हणून रंगपंचमीकडे पाहिलं जातं. रंगीबेरंगी रंगांच्या मुक्त उधळण करून रंगपंचमी सण सर्वत्र आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील बाजारपेठेत इको फ्रेंडली रंगाची विक्रीसाठी आवक वाढली आहे. इको फ्रेंडली हे रंग नाविन्यपूर्ण असून ते विविध रंगात बाजारात उपलब्ध झाले आहेत. दरम्यान पिचकारीचे दरही 20 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत आहेत. रंगाचे दर मात्र स्थिर असून काचेरी तसंच इको फ्रेंडली रंगाची मागणी वाढली असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
नमस्कार. 25 तारखेला धुलिवंदन आणि 30 तारखेला रंगपंचमी या निमित्ताने सर्व मार्केट बाजारपेठ ही पिचकारी, इको फ्रेंडली कलर्स, काचे कलर्स, सोनेरी कलर, त्यानंतर सिल्वर कलर, वार्निशचे कलर यांनी मार्केट बाजारपेठ ही भरलेली आहे. यावेळेस सर्व माल हा मेड इन इंडियाचा आहे. चायनीज वस्तू या टोटली मार्केटमधनं म्हणजे कोणी ठेवलेल्या नाही आहेत. सर्व मेड इन इंडिया माल हरियाणा, दिल्ली इथून तयार झालेला, मेन मॅन्युफॅक्चरिंग झालेला माल सोलापूर मार्केटमध्ये बाजारपेठमध्ये आलेला आहे. त्यामध्ये या वॉटर टँक्स, मुलींसाठी असलेले युनिकॉर्न, मुलांसाठी असलेले हल्क आणि जसं चंद्रयान झालं त्या पद्धतीनं रॉकेटच्या याच्यामध्ये पिचकाऱ्या नवीन नवीन निघालेल्या आहेत. तसेच बच्चे कंपनीसाठी कलर खेळताना काळजी घेण्यासाठी मोस्ट ऑफ the करून इको फ्रेंडली कलर्स जे आहेत, नैसर्गिकरित्या बनवलेले कलर, त्याची मागणी बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे.